नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. अमरावतीत रिसेप्शनमध्ये नवरदेवावर चाकू हल्ला, अज्ञात हल्लेखोर पसार. अमरावतीच्या साहिल लॉनमधील धक्कादायक प्रकार, घटनेचा थरार ड्रोन कॅमेऱ्यात कैद. बडनेरा येथे आयोजित नवविवाहितांच्या रिसेप्शन कार्यक्रमात नवरदेवावर दोन अज्ञात व्यक्तींनी चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना रात्री घडली आहे. हल्ल्यानंतर दोन्ही आरोपी स्टेजच्या मागील बाजूने पळून गेले असून संपूर्ण प्रकार रिसेप्शनमध्ये लावलेल्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाल्याचे समजते. माताफैल परिसरातील सुजलराम चरण समुद्रे यांचा विवाह सोमवारी अचलपूर येथे पार पडला होता. बडनेरा रोडवरील साहिल लॉन येथे रिसेप्शनचे आयोजन करण्यात आले होते. रात्री सुमारे 10:30 वाजताच्या सुमारास जेवणाचा कार्यक्रम सुरू असतानाच दोन संशयित व्यक्ती स्टेजवर पोहोचले. एका काळ्या शर्टमध्ये तर दुसरा जर्किनमध्ये होता. त्यांनी अचानक नवरदेवावर चाकूने हल्ला केला. सदर घटना ड्रोन कॅमेरामध्ये पूर्णतः कैद झाली असून हे विशेषतः या घटनेनंतर पाहुण्यांमध्ये आरडाओरड सुरू झाली. नवरदेव जखमी अवस्थेत खाली कोसळला तर नवरी घाबरून ओरडू लागली. काही पाहुण्यांनी आरोपींचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अंधाराचा फायदा घेत पसार झाले. हल्ल्यानंतर काही क्षणामध्ये लॉन परिसरात तोडफोड झाल्याचेही सांगितले जाते. यावेळी लग्न समारंभात ड्रोन कॅमेरा उडत असताना हे सर्व कृत्य त्यात कैद झाले. जखमी नवरदेव सुजल समुद्रे याला तत्काळ इरविन रुग्णालयात नेण्यात आलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच DCP Ganesh Shinde, ACP Kailash Pudkar, ठाणेदार सुनील चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसराची पाहणी करून ड्रोन फुटेज जप्त केले आहेत. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. बडनेरा पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. Bureau report, Global Maharashtra 24 news, Badnera. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.